कलम 370 हटवून काश्मीरला भारतात पूर्णपणे सामावून घेण्याचा दावा सरकारनं केला. पण जेव्हा पर्यटकांवरच थेट गोळ्या झाडल्या जातात तेव्हा प्रश्न पडतो, खरंच नवीन काश्मीर सुरक्षित आहे का? आणि सगळ्यात मोठा धक्का म्हणजे हल्लेखोर हल्ला करून पसार होतात आणि आपली सुरक्षा यंत्रणा फक्त शोध घेत राहते. तर मग सगळं नियंत्रणात आहे हा दावा कुठपर्यंत खरा आहे? कलम 370 हटवल्यानंतर काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित होईल, विकासाला चालना मिळेल आणि दहशतवादावर पूर्णविराम लागेल असं सरकारनं ठामपणे सांगितलं होतं. पण आता जे घडलंय ते त्या सगळ्या दाव्यांना जबरदस्त हादरा देणार आहे. पुलवामा नंतरचा सगळ्यात मोठा दहशतवादी हल्ला झालाय, तोही काश्मीरच्या पहलगाममध्ये, जिथे पर्यटक फिरायला जातात, आराम करायला जातात. हे हत्याकांड खरं तर मोदी सरकारसाठी एक मोठं अपयश ठरलंय का? कारण सरकारचं आणि राज्यपालांच्या कार्यालयाचं म्हणणं सतत हेच होतं, सर्व काही नियंत्रणात आहे. पण जे घडलं त्यावरून स्पष्ट दिसतंय की दहशतवाद अजूनही संपलेला नाही, उलट तो अजूनही सक्रिय आहे आणि तो किती भयंकर रूप घेऊ शकतो हे या घटनेतून समोर आलं. हल्लेखोर केवळ हल्ला करून थांबले नाही, ते तिथून पसारही झाले. म्हणजे हे लोक फक्त शस्त्रसज्ज नव्हते, तर योजना आखणारे, प्रशिक्षण घेतलेले आणि कुणीतरी स्थानिक मदत करणारे असतील हे स्पष्ट आहे. जम्मूपासून काश्मीरपर्यंत लोक संतप्त आहेत, निदर्शनं सुरू झाली आहेत. लोक म्हणतात या हल्ल्यामागचे खरे दोषी कोण आहेत ते शोधा आणि संपवा. हे सगळं ऐकताना 2019च्या पुलवामा हल्ल्याची आठवण येते, जिथे CRPFचे 47 जवान शहीद झाले. त्यावेळी सरकारनं मोठी कारवाई केली होती. 19 दहशतवाद्यांना ठार केलं गेलं होतं आणि काहींना अटक झाली होती. पण आता इतक्या वर्षांनीही जर अशीच घटना पुन्हा घडते तर मग प्रश्न उभा राहतो, हे सगळं खरंच संपलंय का? मंगळवारी पहलगाममधील हल्ल्यानंतर पंतप्रधानांनी कॅबिनेट सुरक्षा समितीची बैठक बोलावली. या हल्ल्याची जबाबदारी रेझिस्टन्स फ्रंट TRF नावाच्या संघटनेनं घेतली आहे. ही संघटना ऑक्टोबर 2019 मध्ये स्थापन झाली, अगदी त्याच वेळी जेव्हा काश्मीरचा विशेष दर्जा रद्द झाला. TRFचं म्हणणं आहे की ते धर्मनिरपेक्ष आहेत, पण त्यांची कृत्य बघितली तर ते सरकारी कर्मचारी, पोलीस, पर्यटक कोणालाच सोडत नाही. त्याचा माग काढल्यानंतर ही संघटना पाकिस्तानातून चालवली जाते असे पुरावे दाखवतात किंवा असं म्हटलं जातं आणि इंटरनेट, सोशल मीडियावर त्याची जबरदस्त उपस्थिती आहे. 2023 मध्ये भारत सरकारनं या संघटनेवर बंदी घातली, पण तरीही त्यांच्या हालचाली थांबलेल्या दिसत नाही. या घटनेमुळे एक गोष्ट स्पष्ट झाली आहे, केवळ पोलीस दल नाही तर गुप्तचर विभाग आणि स्थानिक प्रशासन सगळंच अपयशी ठरलंय. ही घटना घडवणारे दहशतवादी बराच काळ दक्षिण काश्मीरच्या जंगलात लपून बसले होते असं म्हटलं जात आहे.
तो त्यांच्या पाकिस्तानी मालकांच्या सूचनांची वाट पाहत होते, परंतु केंद्रीय गुप्तचर विभाग किंवा राज्य सरकारच्या गुप्तचर विभागाला याबद्दल माहिती मिळू शकली नाही. याशिवाय सीमेवर सर्व दक्षता असूनही दहशतवाद्यांनी घुसखोरी कशी केली, सरकारला याबद्दल माहिती मिळू शकली नाही. खोऱ्यात अजूनही पाकिस्तानी दहशतवादी संघटनांचे स्लीपर सेल असल्याचे स्थानिक पातळीवर सांगितले जात आहे. पाकिस्तानच्या दहशतवादी संघटना जेव्हा जेव्हा इच्छितात तेव्हा ते त्यांना सक्रिय करतात, ज्यांच्या मदतीनं दहशतवादी येथे घटना घडवतात. सरकारच्या सर्व दाव्यानंतरही हे स्लीपर सेल संपवले गेले नाहीत, जे अशा घटनांसाठी स्थानिक मदत आणि माहिती पुरवतात. स्थानिक लोक म्हणतात की सरकारला प्रथम खोऱ्यातून स्लीपर सेल पूर्णपणे काढून टाकावे लागतील. सीमेवर इतकी कडेकोट सुरक्षा असूनही दहशतवादी घुसले कसे, यावर सरकार उत्तर देत नाहीये. स्थानिक लोक सांगतात, अजूनही काश्मीरमध्ये पाक पुरस्कृत स्लीपर सेल सक्रिय आहे. या लोकांमार्फत दहशतवादी योग्य वेळी योग्य माहिती मिळवतात, मदत घेतात आणि मग अशा घटना घडवतात. ही घटना सरकारसाठी केवळ एक धक्का नाही, तर एक मोठा इशारा आहे. दहशतवाद फक्त गोळ्या झाडून घडत नाही, तो नजरेआड झालेल्या दुर्लक्षातूनही जन्म घेतो. जर आज स्लीपर सेल सक्रिय असतील तर आज पाकिस्तानातून ऑपरेट होणाऱ्या संघटना पुन्हा काश्मीरमध्ये बिनधास्त फिरत असतील, तर मग आपण एक लोकशाही राष्ट्र म्हणून कोणता विजय साजरा करतोय? हे फक्त जवानांचं नुकसान नाही, हे आपल्या विश्वासाचं नुकसान आहे. जेव्हा सरकार म्हणतं सर्व सुरळीत आहे आणि दुसऱ्याच दिवशी बॉम्ब फुटतो, तेव्हा सामान्य माणूस एकदा विचारतोच, खरंच सगळं नियंत्रणात आहे का? आता वेळ आली आहे केवळ राजकीय भाषण न करता खऱ्या अर्थानं जमिनीवर उतरून स्थानिक लोकांशी संवाद साधून तिथल्या अडचणी, तिथल्या भावना आणि तिथल्या सुरक्षेचं वास्तव समजून घेण्याची. कारण फक्त बॉर्डरवर सैनिक उभे करून शांती येत नाही. शांती येते जेव्हा लोकांचं मन शांत असतं, जेव्हा त्यांना वाटतं की हो, सरकार आपल्यासाठी आहे. आज देशाला फक्त सुरक्षा दलाची नव्हे तर उत्तरदायित्वाचीही गरज आहे. आता तुम्हीच सांगा, या घटनेनंतर आपण सरकारकडून फक्त आश्वासनं घ्यायची का, की खऱ्या कारवाईची मागणी करायची? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा.